रमेश आणि पूजा यांचे नवीनच लग्न झाले होते. ते दोघे जण पती आणि पत्नी अगदी आनंदाने आपला संसार करत होते. लग्न झाल्याच्या नंतर त्यांचे काही दिवस खूप आनंदाने गेले. एका वर्षाच्या नंतर त्यांना एक छोटासा गोंडस मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी आदित्य ठेवलं. घराची परिस्थिती बेताची असल्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी बायको देखील नवऱ्यासोबत शेतावर मजुरी करायला कामाला जायची. नवरा बायको दिवसभर काम करून घरी यायचे. तेव्हा नवरा बायकोला विचारत की शेतामध्ये तू आज काय काम केले? तेव्हा बायको मी हे केले, मी ते केले म्हणून सांगायची. नंतर बायकोही नवऱ्याला विचारायची की तुम्ही आज काय काय काम केले? तेव्हा नवरा दिवसभर केलेले काम बायकोला सांगायचा आणि बायको बी दिवसभर केलेले काम नवऱ्याला सांगायची. असे एकमेकांना कामाबद्दल विचारणे त्यांचे नेहमीचेच होते. रात्री जेवण केल्यानंतर नवरा बायको आपल्या मुलासोबत झोपायचे. परंतु नवरा जेव्हा रात्री आपल्या बायकोजवळ झोपायला जायचा तेव्हा बायको संबंध ठेवायला स्पष्ट नकार द्यायची. त्यांचं लग्न होऊन तीनच वर्ष झाली होती. बायको असे का वागते याचं कारण नवऱ्याला समजत नव्हतं. दिवस उजाडला की दोघेही परत आपापल्या कामासाठी शेतामध्ये निघून जायचे. सकाळी उठणे, शेताला जाणे असेच काही दिवस त्यांचे चालले होते. दिवसामागून दिवस जात होते. बायको रात्री जवळ झोपू देत नसल्यामुळे, संबंध बनवायला नकार देत असल्यामुळे नवरा बिचारा विचारात पडला. तो मनाशीच विचार करू लागला की आपली बायको रात्री असे का वागते? मी रात्रंदिवस कष्ट करतो, घरात काहीच कमी पडू देत नाही, बायकोला जे पाहिजे ते आणून देतो, तरी सुद्धा बायको माझ्याशी असं का वागते तेच मला कळेना झालंय. त्यामुळे रमेशने बायकोचं असं वागण्याचं कारण काय असावं? एक दिवस त्यांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला. परंतु एके दिवशी बायकोने हे प्रकरण नवऱ्याला समजायच्या आतच असे काही केले की नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणूनच नवऱ्याने असा टोकाचा निर्णय घेतला की एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. परंतु या नवरा बायकोमध्ये असं काय घडलं? या नवरा बायकोमध्ये तिसरा कोणी आला का? जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात ही घटना घडली आहे. रमेश सोनवणे या नावाचा तेहतीस वर्षीय तरुण राहत होता. रमेशला स्वतःचा परिवार नव्हता. आई वडील, भाऊ बहीण असं त्याला कोणीच नव्हते. तो एकटाच होता. आई वडील त्याच्या लहानपणीच वारले होते. त्यामुळे लहानपणापासून तो एकटाच लहानाचा मोठा झाला. लोकांच्या घरी मिळेल ते काम करून, शेतात मोलमजुरी, कामधंदा करून आपल्या जीवनाचा प्रवास सुरू केला. रमेश असाच मिळेल ते कामधंदा करून लहानाचा मोठा होत गेला. रमेशचे आता लग्नाचे वय झाले होते. घरात कोणीच नसल्यामुळे गावातील लोकच त्याच्या लग्नाचे विचार करू लागले. परंतु रमेशच्या मागे पुढे कोणीच नाही, ना आई वडील ना भाऊ बहीण, त्यामुळे त्याला कोण मुलगी देणार असे विचार गावातील लोक करू लागले. लग्न झाल्यानंतर तरी रमेशला बायकोचा आधार होईल, त्यांचे एकटेपणा दूर होईल असे गावातील प्रत्येकाला वाटत होतं.
रमेशला घरचा परिवार नव्हता, परंतु त्याला त्याचे नातेवाईक होते. म्हणून नातेवाईकांनी रमेशसाठी मुलगी बघायला सुरुवात केली. नातेवाईकांनी जवळच्या गावातीलच एका सुंदर तरुण मुलीसोबत रमेशचं लग्न करून दिलं. पूजा तिचं नाव होतं. रमेशच्या नशिबात पूजा बायको म्हणून घरात आली. त्यामुळे रमेशला संसारात बायकोचा चांगलाच आधार मिळाला. त्याच्या घराला घरपण मिळाले. त्यामुळे तो अधिक मेहनतीने कामधंदा करू लागला. घरात एकाचे दोन झाल्यामुळे खर्च वाढतो, खाणेपिणे वाढते, पैसा खूप लागतो. म्हणून रमेश मिळेल ते काम करून सुखाने आपला संसार चालवत होता. लग्न होऊन काही महिने उलटून गेल्यानंतर पूजा सुद्धा रमेशला घरकामात मदत करू लागली. घरात बसण्यापेक्षा आपल्या संसाराला हातभार लागावा म्हणून शेतामध्ये जाऊन कामधंदा करू लागली. घरातील दोघे जण कामधंदा करू लागल्यामुळे घरात पैसा येऊ लागला. त्यामुळे त्या दोघांचा संसार सुरळीत चालू लागला. बघत बघत त्यांच्या लग्नाला वर्ष झाले. एका वर्षानंतर त्यांच्या घरात पाळणा हलला. त्यांना एक छोटासा गोंडस मुलगा झाला. त्यांचे नाव त्यांनी आदित्य ठेवले. घरात मुलगा झाल्यामुळे त्यांचा खर्च वाढला. त्यामुळे त्यांनी आपल्या कामाचा वेगही वाढवला. त्यांचं सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. रमेशला आई वडील, भाऊ बहिणीचा सहवास लाभलेला नव्हता. स्वतःचे कोणीही मदत करणारे नसताना सुद्धा त्यांनी संसार चांगला सांभाळला होता. रमेशच्या आयुष्यामध्ये त्याची बायकोच त्याच्यासाठी भक्कम आधार होती. त्यांचा मुलगा आदित्य लहानाचा मोठा होत होता. तेव्हा एखाद्या वेळेस रमेश आणि पूजामध्ये छोट्या मोठ्या कारणावरून वाद होऊ लागले. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटे मोठे वाद होत असतातच. त्याचप्रमाणे यांच्यामध्ये सुद्धा छोटे मोठे भांडण होऊ लागले. सुखी कुटुंब काय असतो, कुटुंबातला प्रेम, जिव्हाळा, आपुलकी, माया काय असतं हे रमेशला माहीत नव्हतं, कारण तो एकटाच लहानाचा मोठा झाला होता. त्यामुळे तो आपली बायको आणि आपला मुलगा यांना सर्वस्व मानून त्यांची काळजी घेत होता. मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या बायकोचा रोल खूप महत्त्वाचा आहे, माझ्या घराला माझ्या बायकोचा भक्कम आधार आहे, असे रमेश बाहेर आपल्या मित्रांना नेहमी सांगायचा. गावातील लोकांना सुद्धा रमेशचा स्वभाव चांगलाच माहीत होता. त्याच्या पाठीमागे कोणी नाही म्हणून गावातील काही तरुण रमेशची बायको पूजाकडे वाईट नजरेने पाहायचे. पूजा ही साध्या सरळ स्वभावाची मुलगी, शेतात काम करत असली तरी दिसायला सुंदर होती. त्यामुळे गावातील तरुण मंडळी त्याच्याकडे वाईट नजरेने बघायची. पूजा जेव्हा शेतात कामाला जायची तेव्हा तिची काही महिलासोबत आणि पुरुषासोबत ओळख झाली होती. शेतात काम करायचे म्हटल्यास एकमेकांची ओळख होतच असते. गावातील सुरेखा, तिचा भाऊ विकास व त्याचा मित्र सुनील यांच्यात चांगलीच मैत्री झाली होती. रमेश जरी पूजाचा नवरा असला तरी पूजाची नजर मात्र शेतात काम करणाऱ्या विकासवर पडायची, कारण विकास नवरा रमेशपेक्षा जास्त देखणा आणि सुंदर होता. विकास हा पूजासोबत शेतात मोलमजुरी करण्यासाठी येत असे, तेव्हा तो पूजासोबत नेहमी बोलायचा. विकासची बहीण सुरेखा देखील शेतामध्ये काम करायला यायची.
सुरेखाने विकास आणि पूजाची ओळख करून दिली होती. त्यांची ओळख झाल्यानंतर विकास आणि रमेशची बायको पूजा यांच्यात हळूहळू मैत्री व्हायला लागली आणि या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. पूजा ही विवाहित स्त्री होती. तिला एक मुलगा पण होता. तरी सुद्धा पूजा विकासच्या प्रेमात पडली. विकास सुद्धा त्याच्यावर खूप प्रेम करू लागला. आपला नवरा आणि आपला मुलगा यांच्यापेक्षा विकासच त्याला जवळचा वाटू लागला. पूजा आणि विकास दोघेही शेतामध्ये रोज भेटायचे. त्यांच्यात संबंधही व्हायचा. दिवसामागून दिवस जात होते. पूजाचे आणि विकासचे प्रेम प्रकरण चालूच होते. आता मात्र त्या दोघांनी हद्दच सोडली होती. ते दोघे जण मनात वाटेल तेव्हा भेटू लागले. शेतात कामावर गेल्यावर तेथेच संबंध बनवू लागले. जेव्हापासून विकास सोबत पूजा संबंध बनवू लागली तेव्हापासून ती खूपच खुश होती. दिवसभर शेतात काम करून आणि विकास सोबत संबंध बनवून ती थकून जायची. त्यामुळे नवरा रमेश त्याला खूप समजवायचा. एखाद्या दिवशी शेतात जाऊ नको, घरी आराम कर असे सांगायचा. असेच काही दिवस निघून गेले. विकास आणि पूजाची जवळीक जरा जास्तच वाढली होती. पूजा आपला नवरा आणि आपला मुलगा यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. आपण काय करत आहोत काय नाही याचे भान त्याला राहिले नव्हते. तिला जे पाहिजे ते विकासकडून मिळत होते. तिला कशाचीच गरज राहिली नव्हती. सकाळी उठणे, शेताला जाणे, संध्याकाळी घरी परत येणे असा त्याचा नित्यक्रम झाला होता. नवरा रमेशकडे त्यांनी चक्क दुर्लक्ष केले होते. बिचारा रमेशच्या आयुष्यात बायकोशिवाय दुसरे कोणीच नव्हते. त्यामुळे नवरा रमेशचा आपल्या बायकोवर खूप प्रेम होते. घरात आपली बायको कशी वागते, काय करते याबद्दल तिच्याकडे लक्ष देत नव्हता. नवरा आपल्याकडे लक्ष देत नाही असे पूजाला वाटत होते. रमेश आणि पूजाचा संसार सुखी चालला होता. सुखी चाललेल्या संसारात आग लावायचे काम आता सुरू झाले होते. विकासची बहीण सुरेखा आणि मित्र सुनील या सगळ्या प्रकरणाला खत पाणी घालायचे काम हे दोघे जण करत होते. विकास, त्याची बहीण सुरेखा आणि मित्र सुनील हे सगळेजण सोबतच शेतामध्ये काम करायचे. त्यामुळे त्यांचे रोजच भेटीगाठी होत असे. घरातून निघाल्यापासून ते शेतातून संध्याकाळी परत घरी येईपर्यंत पूजा आणि विकास सोबतच असायचे. सोबत असल्यामुळे त्यांच्यात प्रेमाच्या आणि संबंधाच्या गप्पा गोष्टी चालत असत. शेतातून या दोघांचं फुललेलं प्रेम कोणत्या बांधापर्यंत जाईल याचा नेम नव्हता. रमेशच्या डोळ्याच्या आड सगळं काही घडत होतं. विकासची बहीण सुरेखा पूजाला म्हणू लागली की पूजा, तू आता नवऱ्याला सोडून दे आणि विकास सोबत लग्न करून त्याच्यासोबत राहा. सुनील सुद्धा पूजाला असेच म्हणू लागला की पूजा, तू विकास सोबत सुखात राहशील, तुला काहीच कमी पडणार नाही. असे बोलून पूजाला विकासच्या जाळ्यात ओढत होते. प्रियकर विकासकडे जाण्यास भाग पाडत होते.
त्यामुळे पूजा अडचणीत सापडली होती. एकीकडे छोटासा मुलगा आणि नवरा ज्याच्यासोबत लग्नाची गाठ बांधली होती, तर दुसरीकडे प्रियकर, अशा जाळ्यात पूजा अडकली होती. पूजा शेतातून घरी आल्यानंतर रमेश सोबत थोडा दुरावा ठेवून वागू लागली होती. रात्री जेव्हा रमेश आपल्या बायकोसोबत झोपायला जायचा त्यावेळी बायको पूजा त्याला संबंध ठेवायला स्पष्ट नकार द्यायची. त्यामुळे रमेशला आपली बायको असे का वागते याबद्दल माहिती काढायला सुरुवात केली होती. त्यावेळी त्याला असे समजले की विकास नावाचा एक तरुण तिच्यासोबत रोज कामाला जातो. दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू असल्याची चर्चा हळूहळू रमेशच्या कानावर येऊ लागली होती. परंतु रमेशला यावर विश्वास बसत नव्हता, कारण त्याचा विश्वास आपल्या बायकोवर होता. रमेशचा आपल्या बायकोवर खूप विश्वास होता. आपली बायको असं काही करेल त्याला वाटत नव्हते. पूजा विकासच्या प्रेमात वेडी झाली होती. त्याच्या कानात सुरेखा आणि सुनीलचे शब्द घुमू लागले. नवऱ्याला आणि मुलाला सोडून विकासकडे राहायला ये. त्यांच्या अशा बोलण्यामुळे पूजा विकासकडे आकर्षित होऊ लागली होती. आणि एक दिवस नवरा रमेशचं विश्वासघात करून पूजा पळून गेली. पूजा अचानक गायब झाल्यामुळे नवरा रमेशने त्याची इकडे तिकडे शोधाशोध केली. दोन दिवस इकडे तिकडे शोधाशोध केल्यानंतर नवरा रमेशने सिल्लोड पोलीस ठाण्यात बायको हरवल्याची तक्रार दाखल केली. घरात लहान मुलगा असल्यामुळे बायको पूजाच्या आधारावरच त्याच्या जीवनाचा प्रवास सुरू होता. पूजा गेल्यामुळे नवरा रमेश आणि त्याचा मुलगा हे दोघे एकटे पडले होते. तर दुसरीकडे पोलिसांचा तपास सुरू होता. पाचच दिवसात विकास आणि पूजाचा पोलिसांनी शोध घेतला. त्या दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. त्यानंतर दोघांची विचारपूस सुरू झाली. त्यावेळी रमेश देखील पोलीस स्टेशनमध्ये हजर होता. आपली बायको पूजाला बघून त्याला थोडा आनंद झाला. परंतु पोलिसांनी घेतलेल्या जबाबात पूजाचं बोलणं ऐकून त्याचं काळीज हादरलं. पूजाच्या मनात जे काही होतं ते ती पोलिसांना सांगू लागली होती. ती पोलिसांना सांगू लागली की माझा नवरा रमेश, मला आता त्याच्यासोबत राहायचे नाही. माझा प्रियकर विकास आहे. मी त्यांच्यावर खूप प्रेम करते. मी माझ्या मर्जीने माझ्या प्रियकराकडे राहायला गेले होते. पूजा आपल्या नवऱ्यासमोर मनातलं सर्व काही बोलत होती. तिचं असं बोलणं ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. रमेश पूजाला म्हणाला, तुझ्या अशा वागण्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य संपलं. असं बोलून तो जड अंतःकरणाने पोलीस स्टेशनमधून आपल्या घरी गेला. बायको पूजा माझ्यासोबत असं का वागली असा विचार तो करू लागला होता. माझ्या आयुष्यात आता परत आनंद येणार नाही असे त्याला मनातल्या मनात वाटत होते. माझ्या आयुष्यात जे दुःख होते ते आता पुन्हा असणार याचं कारण म्हणजे बायको दुसऱ्यासोबत पळून गेल्यामुळे. लग्नाला फक्त पाचच वर्ष झाली होती आणि आता हा सगळा प्रकार घडला.
जिच्यावर जीवापाड प्रेम केला तीच दुसऱ्यासोबत पळून गेली. हे दुःख पचवणे रमेशला शक्य नव्हतं. मंगळवारी रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतात जाऊन बाबळीच्या झाडाला रमेशने फाशी घेतली. हे कळाल्यावर बातमी वाऱ्यासारखी पसरली. जेथे फाशी घेतली त्या घटनास्थळावर गावातील लोक जमले. त्याला सिल्लोडच्या सरकारी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. रमेशच्या खिशात एक चिठ्ठी लिहून ठेवलेली सापडली. त्या चिठ्ठीमध्ये रमेशने लिहिले होते की, प्रिय बायको पूजा, मी तुझ्यावर खूप प्रेम करत होतो. कदाचित माझ्यासारखा प्रेम करणारा तुला सापडणार सुद्धा नाही. घरातल्या प्रत्येक चुका मी सहन केले. रात्रंदिवस काबाड कष्ट करून तुला जे पाहिजे ते पुरविलं, तरी सुद्धा तू मला समजून घेतलं नाहीस. नवरा काय आहे ते तुला कधी कळालंच नाही. तुझ्यावर एवढा जीव लावून सुद्धा तू मला धोका दिलस. मला हे सहन झालं नाही म्हणून मी आपल्या सहा वर्षाच्या मुलाला अनाथ करून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. ज्या प्रकारे रमेशने आई वडील नसताना सुद्धा संसार उभा केला, त्याचप्रमाणे त्यांचा संसार सहा वर्षात उद्ध्वस्त झाला. पोलिसांनी या सर्व प्रकरणाची सखोल माहिती गोळा करून पूजा, तिचा प्रियकर विकास तसेच त्यांना मदत करणारे त्यांची बहीण सुरेखा आणि मित्र सुनील यांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. अशा प्रकारची घटना कोणाच्याही जीवनात घडू नये. समाजामध्ये अशा प्रकारच्या घटनेपासून वेळीच सावध राहिले पाहिजे. स्त्रियांनी स्वतःच्या हाताने स्वतःचा घर उद्ध्वस्त करू नये. रात्रंदिवस कष्ट करून उभारलेला संसार क्षणात उद्ध्वस्त करू नका. आपल्यावर प्रेम करणारा नवरा, जन्म दिलेले मूलबाळ सोडून दुसऱ्याच्या नादी लागू नका. समोरची व्यक्ती कितीही गोड गोड बोलली तरी तिच्या जाळ्यात अडकू नका. समोरची व्यक्ती कितीही वाईट वागली तरी फाशी घेऊन, आत्महत्या करून असे टोकाचे पाऊल उचलून अनमोल आयुष्य संपवू नका. समोरच्या व्यक्तीला शिक्षा द्या, स्वतःला नाही. घरातल्या छोट्या छोट्या मुलाबाळांचा विचार करा, कारण आई वडील हेच त्यांच्यासाठी सर्वस्व असतात. रमेश आणि पूजाच्या त्या सहा वर्षाच्या मुलाची काय चूक होती, ज्याला आज अनाथ व्हावं लागलं? पूजासारख्या स्त्रियाच अशा घटनांना कारणीभूत असतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.